नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर मी माधव अवचार, ब्रँच ऑफिस कळमनुरी. तर आज गजानन रामजी तिडके यांच्या हळदीच्या प्लॉटवर आलो आहोत. तर गजानन तिडके यांनी हळदीला मल्टिप्लायर हे औषध वापरलं आहे. तर आपण त्यांच्याकडूनच त्या औषधाबद्दल त्यांना काय वाटलं तर विचारून घेऊ. तर गजाननराव नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर तुम्ही मल्टिप्लायर हे औषध यावर्षी वापरलं ड्रिचिंगसाठी, तर तुम्हाला गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी, गेल्या वर्षी पण तुम्ही ड्रिचिंग वेगवेगळ्या औषधाची केली होती आणि यावर्षी तुम्ही मल्टिप्लायर या औषधाची ड्रिचिंग केली, तर तुम्हाला हळदीमध्ये काय बदल वाटते?
हा हो. हो, यावर्षी क्वालिटी. हा, यावर्षी चांगला रिझल्ट. एकदम क्वालिटी चांगली आणि पांढऱ्या मुळ्याची जास्त वाढ आणि एकदम चांगली अशी क्वालिटी भेटलेली आहे आपल्याला.
हां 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 हां. हिरवेगारपणा तुम्हाला किती दिवसामध्ये जाणवला आहे हळदीत?
हिरवे 8च दिवसामध्ये, 4 ते 8 दिवसामध्ये हिरवेगारपणा नेमका बदल सुरू झाला नाही लगेच.
बरं बरं. तुम्हाला मल्टिप्लायर घेता वेळी मी सांगितलं होतं की बा मल्टिप्लायर हे औषध टाकल्याच्या नंतर पांढऱ्या मुळ्याची संख्या भरपूर वाढते, बरोबर आहे?
हा, हो, बरोबर आहे.
तर पानाचा आकार मोठा होतो आणि हळद फार हिरवीगार राहते.
हो, हिरवीगार हिची एकदम.
तर तुम्हाला याच्या सांगण्यातून याच्यामध्ये किती तथ्य वाटायले मी सांगितलं?
ते म्हणजे काय असं 99% 101% समजा याचे तथ्य आहे समजा.
बरोबर.
म्हणजे भरपूर भरपूर वाढल्या, बेडच्या बाहेर निघाल्या आता.
पांढऱ्या मुळ्या भरपूर वाढल्यात, बेडच्या बाहेर निघाल्या, पानाचा आकार पण जम्बो झाला, बघून घ्या.
रुंद झाला, किती बारीक होता पहिले.
पहिले न हे होता, याला हात लावाय पण दाखवा, इथला इत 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 दाखवा, इकडं बघा, पानाचा आकार पण मोठा आणि पेंदा पण एकदम जबरदस्त झालेला आहे.
हा, किती. हा, किती. हा, बघ, हे बघा बघा, हे ईदभर, हे ईदभर पाणी पट बाप्पा आहे आतापासून
हां, तर शेतकऱ्याला एवढंच सांगायचं आहे की रासायनिक खतापेक्षा आपण जर मल्टिप्लायर यावर्षी पहिल्या वर्षी 20% जर वापरलं तर तुम्हाला एकदम कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न आणि समाधान भेटल.
रिझल्ट आहे.
आणि आताच आम्ही पांढऱ्या मुळ्याची पाहिलेलं आहे.
आपण बुजलं का नाही? पाहिलं पाहिलं होतं
कुठे? एक मिनिट, पांढऱ्या मुळ्या पण तुम्हाला दाखवून घेऊ.
गोट होती इथे पांढऱ्या मुळ्या.
नाही थोडं इकडे हळूहळू हे बघा, पांढऱ्या मुळ्याची संख्या पण भरपूर आहे हळदीमध्ये.
हे पहा,
एवढंसंच झाड आहे पण याच्या पांढऱ्या मुळ्या बघून घ्या,
झाड तर एवढंच आहे पाय. हा, पाय हे पांढऱ्या मुळे. अब्बा
हे पांढऱ्या मुळ्याची संख्या
कांदे हे किती धरले त्यांनी.
हे बघा.
अब्बा अब्बा अब्बा.
तर कुठलंही होमिक आणि कुठलंही वॉटर सोल्युबल खत एवढ्या लवकर एवढं हळदीमध्ये अपडेट करत नाही.
काहीच नाही वापर, रिजेक्ट करत नाही.
ती मुळी धरा,
हा बघ, एवढी रिझल्ट हा.
इकडं बघा, तर आपलं प्रोडक्ट हे जमिनीवर काम करणार आहे आणि त्याच्यामुळं जमिनीमधलं अन्नद्रव्य हे जास्तीत जास्त प्रमाणात वाढवणारं प्रोडक्ट आहे.
जमिनीतलं अन्नद्रव्य खाण्यात
त्याच्यामुळे शेतकऱ्याला एकच विनंती की जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत ज्यानं वापरलं त्यानं दुसऱ्यापर्यंत पोहोचेल कसं याची म्हणजे काळजी घ्या.
पोहोचेल कसं?